केवळ पक्षाचे नव्हे तर महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते आदरणीय भुजबळ साहेब यांची या ठिकाणी भेट घेतली. सबंध महाराष्ट्रातील निवडणुकीच्या संदर्भामध्ये आम्ही एकंदरीत चर्चा केली. याही दोन लोकसभा मतदारसंघातील स्थितीबाबत आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली आणि विशेष करून काल माननीय पंतप्रधान महोदयांच्या उपस्थितीमध्ये भुजबळ साहेबांनी कांदा प्रश्न असेल, द्राक्ष उत्पादक शेतकरी असेल, त्याचबरोबर ती मांजरपाडा किंवा नारपारचं पाणी वळवण्याच्या बाबतीमध्ये असेल, हे प्रकर्षाने नाशिक आणि उत्तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्या पद्धतीने मांडले त्याबद्दल सुद्धा त्यांचं मी खास करून त्या ठिकाणी अभिनंदन केलं. आज त्यांची चर्चा या ठिकाणी होत असतानाच त्यांनी मला विश्वास दिला की ह्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, विधानसभा सदस्य, पक्षाचे पदाधिकारी पूर्ण क्षमतेने त्या ठिकाणी काम करतायत. अपेक्षित असलेला निकाल या मतदारसंघामधून मिळेल. आणि मग इतरही माझ्या लोकसभा मतदारसंघातली सुद्धा त्यांनी माझ्याकडनं माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मी त्या बाबतीमध्ये माहिती त्यांना सांगितली, कारण.